Shankarrao Mohite Patil महाराष्ट्राच्या राजकारणातील आणि अकलूज आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये असलेलं प्रचंड मोठं प्रस्थ. त्यांनी दुष्काळी भागासाठी काही वर्षांपूर्वी जो भाग दुष्काळी होता त्याच्यासाठी केलेलं एक मोठं आणि जनसामान्यांसाठी केलेलं महत्त्वाचं कार्य, त्यामुळं त्यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांचं नाव आजही आदरानं अकलूज आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये घेतलं जाते आणि सबंध महाराष्ट्रासाठी ते एक प्रेरणास्थान आहे. ही गोष्ट आहे शंकरराव मोहिते पाटील यांच्या राजकारणातील सुरुवातीच्या दिवसांची आणि त्या काळात घडलेल्या काही गोष्टी, त्यामुळे त्यांना Indira Gandhi ंच्या रागाला सामोरं जावं लागलं आणि त्यातून त्यांचं विधानसभेचं तिकीट कापण्यात आलं. शंकरराव मोहिते पाटील यांचं मूळ नाव शंकरराव माने. त्याचं झालं असं की शंकरराव मोहिते पाटलांचे आजोबा नारायणराव मोहिते पाटील हे अकलूजमधलं एक मोठं प्रस्थ. नारायणराव मोहिते पाटलांच्या मृत्यूनंतर शंकररावांच्या आईच्या आईने म्हणजे त्यांच्या आजीने त्यांना दत्तक घेतलं आणि शंकरराव माने यांचं नाव झालं शंकरराव मोहिते पाटील. शंकरराव मोहिते पाटील हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात आणि भारताच्या स्वातंत्र्याच्या चळवळीत एक पूर्णवेळ सहभागी असलेले एक स्वातंत्र्य सेनानी. अनेक वेळा ते जेलमध्ये गेले आणि त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात एक महत्त्वाची कामगिरी बजावली. स्वातंत्र्यानंतर त्यांनी आपली शस्त्रास्त्र खाली ठेवली आणि त्यांनी आपल्या घरासाठी, आपल्या गावासाठी एक आपण देणं लागतो म्हणून त्यांनी हाती घेतला समाजकार्य आणि त्यांनी पहिला त्यांच्या म्हणजे पॅरलली ज्यावेळेस नगरमध्ये नगरमधील प्रवरा नगर येथे विठ्ठलराव विखे पाटील हे पहिल्या सहकारी साखर कारखान्याची स्थापना करत होते, त्यावेळेस शरद पवारचे मोठे बंधू आप्पासाहेब पवार हे प्रवरा नगर येथील साखर कारखान्यावरती कृषी अधिकारी होते. तर त्यांनी आप्पासाहेब पवार यांच्या एक्सपिरियन्सचा यूज करून आपल्या अकलूजमध्येही सहकारी साखर कारखान्याची स्थापना करता यावी यासाठी त्यांनी आप्पासाहेब पवार यांच्याकडे संपर्क साधला आणि त्यांनी त्यांच्या भागातील सहकारी साखर कारखान्याची स्थापना करण्यासाठी लागणारे कागदपत्र जुळवाजुळव करण्याला सुरुवात केली. आणि पुढील तो जो लढा होता, सहकारी साखर कारखाना त्याला ग्रांट मिळवण्यासाठीचाही तो लढा होता, ती गोष्ट प्रचंड मोठी आहे, ती नंतर कधीतरी आपण बघू. बट आत्ताची जी गोष्ट आहे ती शंकरराव मोहिते पाटील यांनी ज्यावेळेस एकोणीसशे बहात्तर साली महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशात प्रचंड मोठा दुष्काळ होता, म्हणजे एकोणावीसशे सत्तर, एकाहत्तर, बहात्तर ही तीन वर्ष सबंध महाराष्ट्राला पाण्याचा एक थेंबही माहीत नव्हता, म्हणजे पावसाचा. आणि त्या काळात म्हणजे ज्या काळी ज्यावेळी संपूर्ण महाराष्ट्र लहान मुलांसाठी जे पोषक अन्न घटक म्हणून जी सुकडी दिली जाते त्या सुकडीवर जगून ती सुकडी खाऊन सबंध महाराष्ट्रानं तो दुष्काळ काढलाय. आणि त्या काळी एकोणीसशे एकाहत्तर साली शंकरराव मोहिते पाटील यांचे चिरंजीव विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यांची कन्या जयश्री यांच्या विवाहात म्हणजे एकाच मांडवात या दोन्ही भावा बहिणींचं लग्न झालं आणि त्या लग्नाच्या वेळी दीड लाखाहून जास्त लोक ह्या लग्नात जेवली आणि ह्या लग्नाची चर्चा झाली देशपातळीवर. आणि त्यावेळी त्यावेळीच्या पंतप्रधान असलेल्या Indira Gandhi यांनी शंकरराव मोहिते पाटलांचं समर्थन करताना माध्यमांना असं सांगितलं की यात काही गैर नाही, यात काही वाईट नाही, बट तरीही त्यांना दुष्काळाची जाण होती आणि आजूबाजूच्या गोष्टींची त्यांना माहिती होती. त्यावेळेस त्यांनी एकोणावीसशे बहात्तर साली ज्या निवडणुका होत्या त्यामध्ये त्यावेळी शंकररावांना विधानसभेचं तिकीट देण्यास त्यांनी नकारलं. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम असा की शंकररावांच्या जवळचे असलेले जंगोजीराव देशमुख यांना तिकीट देण्यात आलं आणि ते बिनविरोध निवडून आले. त्याचं झालं असं होतं की शंकरराव मोहिते पाटील ज्यावेळेस यांनी एवढं मोठं लक्षभोजन घातलं तर त्याचं अनेक माध्यमांमध्ये, अनेक वर्तमानपत्रामध्ये त्याची चर्चा झाली. अनेकांनीही त्याचं एक वाईट नजरेनं समाजासमोर ते मांडलं आणि अनेकांनीही त्याची स्तुतीही केली. बट ह्या सगळ्या टीकेला सामोरं जात असताना शंकरराव मोहिते पाटील यांनी त्यावेळी सांगितलं की मी माझ्या सहकारी साखर कारखान्याच्या स्थापनेदरम्यान गावचा सरपंच असताना, आमदार असताना, अनेक शिक्षण संस्थांची स्थापना करत असताना अनेक कार्यकर्त्यांच्या घरी, अनेक जनसामान्यांच्या घरी जेवलोय आणि त्या प्रत्येकाला त्या प्रत्येकाला मी एक माझ्या घरातलाच एक भाग समजतो आणि त्यांना माझ्या मुलाच्या आणि मुलीच्या लग्नात आमंत्रण दिलं नसतं तर ते बरोबर राहिलं नसतं. आणि नुसतीच मोठमोठी मंडळी लग्नात आली नाही तर त्यावेळीची त्यावेळीचे शेतमजूर, शेतकरी आणि जनसामान्य म्हणजे अशी दीड लाख म्हणजे दीड लाखाच्या आसपास, एक लाख अठरा हजाराच्या आसपास मंडळी त्यांच्या मुलाच्या विवाहात जेवले. आणि त्यांना ते त्यांनी त्या अभिमानाने सांगितलं की माझ्याहीपेक्षा गडगंज संपत्ती असलेले श्रीमंत लोक आहेत, त्यांनी जेवण घालून घालावं, बट त्यांच्याकडे एवढी माणसं जेवायला येतील का, असा प्रश्न त्यांनी माध्यमांसमोर ठेवला. बट त्या दुष्काळात त्यांनी केलेल्या या लक्षभोजनाची चर्चा म्हणून त्यांना विधानसभेचं तिकीट नाकारण्यात आलं. बट एक दृष्टीनं असं की ज्यावेळी दुष्काळात लोकांची जेवणाची टंचाई होती त्यावेळेस त्यांनी लाखो लोकांना जेवू घातलं, ही तेवढीच एक महत्त्वाची गोष्ट आहे.